बौद्ध धम्म प्रचारक आणि प्रसारक चक्रवर्ती सम्राट अशोक मौर्य यांना जयंतीनिमित्त अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आज 5 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान चक्रवर्ती सम्राट अशोक मौर्य यांच्या जयंतीनिमित्त लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी भिक्खू पयानंद, भिक्खू बोधिराज व भिक्खू बोधिशील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे, सचिव राहुल कांबळे यांनी सम्राट अशोक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी पंचशील धम्मध्वजारोहण भिक्खू पयानंद यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा आशाताई चिकटे, समता सैनिक दलाचे राजाराम साबळे, ब्ल्यू पॅन्थरचे साधुभाऊ गायकवाड, DS Narsinge, Vilas Alte, Milind Dhaware, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, महाविहार धम्मसेवक ग्रुपचे सर्व सदस्य, माता भीमाई शाक्य संघ, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी व अधिकारी संघटनेचे पदाधिकारी, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे कार्यकर्ते आदींसह बौद्ध व बहुजन समाजातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रियदर्शी राजा सम्राट अशोक यांची आज चैत्र शुद्ध अष्टमीच्या दिवशी जयंती आहे. सम्राट अशोक या भारताचे प्राचीन राजे होते. त्यांनी बौद्ध धम्मासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. 84,000 बुद्धविहार, लेण्या, गुंफा, शिलालेख, स्तंभालेख अशा अनेक गोष्टींची निर्मिती त्यांनी केलेली आहे. कलिंग युद्धामध्ये कलिंग युद्ध जिंकल्यानंतर त्यांच्या मनावर अशांततेचा परिणाम झाला आणि त्यांनी बौद्ध धर्माकडे त्यांचं मन वळालं. त्यांनी बुद्ध ज्या ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी त्यांनी धम्मयात्रा केली. जगामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी त्यांनी बौद्ध भिक्षू प्रचारकांची धम्मदूत म्हणून रवानगी केली. स्वतःचा मुलगा महामहेंद्र, स्वतःची मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेमध्ये बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी पाठवलं. एवढंच नाही तर संपूर्ण भारताचा, प्राचीन भारताचा एकूणच जो काही भौगोलिक सातबारा आहे तो आपल्या राजवटीतला त्याने बौद्ध धर्माच्या नावाने केला. आणि म्हणून बौद्ध धर्मामध्ये राजा सम्राट अशोकाचं मोठं योगदान आहे. आणि म्हणून सम्राट अशोक बौद्ध धर्माचे खरे या ठिकाणी प्रचारक आहेत, संदेशवाहक आहेत. बौद्ध धर्माचे ते मोठे प्रचारक असल्यामुळे त्यांची जयंती बौद्ध अनुयायांनी करणं गरजेचं आहे. सम्राट अशोकाचं अनुकरण करीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. आणि म्हणून सम्राट अशोकाच्या जयंतीच्या निमित्ताने मी सम्राट अशोकाला वंदन करतो आणि आपल्या सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
ज्या राजाने या अखंड जम्बूद्वीपावर राज्य केलं, 84,000 स्तूप बांधले, बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार केला, ज्यांनी आपल्या मुलाबाळांना सुद्धा या धम्म कार्यामध्ये वाहून दिलं, अशा राजांना आम्ही जयंती काढून त्यांना अभिवादन करायचं ठरवलं. त्यामुळे आज आम्ही पहिला कार्यक्रम आंबेडकर पार्क येथे घेतला. संध्याकाळी 5 वाजता आंबेडकर चौक येथून भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्या मिरवणुकीला आपण सर्वांनी उपस्थित राहावे व सर्वांना 2329व्या सम्राट अशोक यांच्या जयंतीच्या मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.